नमस्कार, संगीता रेसिपीमध्ये मैत्रिणी तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. पहा, आज आपण इथं गावरान कोथिंबीर घेतली आणि आज आपल्याला ह्या कोथिंबीरपासनं अगदीच गावरान चटका म्हणतात ना, कोथिंबीरीचा चटका आपण प्रत्येक गोष्टीला देत आणि कसं पहिली कोथिंबीरीचा चटका दिल्याशिवाय आपली भाजी पूर्ण नाही होत. चला आज मस्त अशी आपण कोथिंबीरीपासनं चटणी मस्त बनवूया. पहा मैत्रिणी, ही चटणी आपल्याला हॉटेलमध्ये सुद्धा भेटते, अगदी आपल्याला हॉटेलसारखीच बनवायची आहे. हा कोथिंबीरीचा चटका मग कसा होतो आज पाहूया. कोथिंबीर जेवढी तुम्हाला बारीक चिरायची तेवढी बारीक चिरून घ्या बरं का, आणि खास करून त्याची देठं देठं जेवढी बारीक चिरसान तेवढी बारीक चिराय चिरून घ्यायची आपल्याला. पाहू शकता तुम्ही इथं, हे बघा मस्तपैकी कोथिंबीर धुवून ही मी अगदी हडकून म्हणतात ना हडकून घ्यायची, हडकून झटकून हे दोन्ही एकच आलं बोलणं. चला आता इथं पॅन ठेवलेला आहे, पॅनवर आपण मस्त असे शेंगदाणे टाकूया. शेंगदाणे अगदी खरपूस भाजून घ्यायचे. पहा शेंगदाणे अगदी चांगले खरपूस असे भाजायचे बरं का. हे बघा अगदी डागाळले नाही पाहिजे काय नाही, आणि अगदीच खरपूस असा भाजले पाहिजे ते. शेंगदाणे खरपूस भाजत आले की आपल्याला त्याच्यात तेल टाकायचं आहे. तेल तुम्ही तुमच्या आवडीने टाका, थोडं जास्त टाकलं तरी खूपच छान होईल. अगदी हॉटेलसारखी आपली ही चटणी होणार आहे. इथं मी दोन चमचा हवरी तीळ टाकणार आहे, पाहू शकता तुम्ही. हे बघा दोन चमचा हवरी तीळ टाकल्यावर त्याच्यानंतर पुन्हा आपल्याला लसूण टाकायचं आहे. बघा भरपूर सारा लसूण टाकलेला आहे हा, आणि हा लसूणसुद्धा गावरान आहे. त्याच्यानंतर एक चमचाभर जिरी टाकणार आहे. आता हे पूर्ण आपल्याला हलवून घ्यायचे पहा. त्याच्यानंतर इथं मी चिंच टाकणार आहे, पाहू शकता तुम्ही. चांगली बरीच चिंच टाकलेली आहे आणि छान अगदी आंबट आहे. त्याच्यानंतर टाकायचं आपल्याला कढीपत्ता. त्याच्यानंतर इथं मी लाल तिखट ह्या चार मिरच्या घेतल्यात बा, हा ह्यासुद्धा टाकल्यात आणि ह्या मिरच्यांनी रंग बी छान येतो बरं का. आता हे पूर्ण अगदी परतून घ्यायचं आहे मैत्रिणी, पाहू शकता. त्याच्यानंतर आपण थोडासा गूळ घालायचा याच्यात. आता हे पूर्ण आपण हलवून घेणार आहे पहा. हॉटेलमध्ये भेटणारी चटणी ही अगदीच आपली करता करताच म्हणतात ना संपणार आहे पहा, एवढी भारी लागते ही चटणी. अगदी तुम्ही वडापाव संग प्रत्येकाच्या संग तुम्ही खाऊ शकता आणि हॉटेलमध्ये मागितल्यावर बी भेटते, खूप महाग भेटते ही चटणी आणि खरंच खूप भारी होती. त्याच्यानंतर टाकायचा हा चटका कोथिंबीरीचा. चला एक पूर्ण वाटी भरून हा चटका टाकलेला आहे पहा.
आता हे सुद्धा आपण संपूर्ण असं परतून घेऊया. छान पद्धतीने मैत्रिणींनो हे परतत आलेलं आहे बरं का. पहा, मस्त असं परतून घेतलेलं आहे. पुन्हा आपल्याला आता हे परतल्यावर बघा काय करायचे. आता आपल्याला गॅस बंद करून हे पूर्ण वाटण आपल्याला मिक्सरच्या बाउलमध्ये काढून घ्यायचे. हे बघा, अशा पद्धतीने संपूर्ण वाटण त्याच्यात टाकून घ्यायचे बरं का. अगदी झटपट होणारी आहे, दहा मिनिटाच्या आत टाईम नाही लागत आणि खरंच खा टिकती बी ती. म्हणतात ना, वर ठेवली तर दोन दिवसात खराब होईल, पण फ्रीजमध्ये ठेवल्यावर आठ दिवस काही खराब होणार नाही. चला आता इथं मस्तपैकी असं दोन पळ्या मी तेल टाकणार आहे, पाहू शकता तुम्ही. आपण तर चटणीचं वाटून घेतलेलं आहे. पहा ती कोथिंबीरीची चटणी, मग पहा मैत्रिणींनो आज कशी होती आपली, अगदीच तोंडाला अगदी चव देणारी ही चटणी आहे चटपटीत. पाहू शकता आता इथं मी जिरी मोहरी हे दोन्ही सोबत टाकले बरं का, एकत्रच आहे, त्याच्यामुळे तुम्हाला काही मोहरी जी दिसणार नाही आहे. अगदीच दीड चमचा असं टाकलेलं आहे, कारण की दोन्ही मिक्स आहे म्हणून दीड चमचा टाकले. जिरी मोहरी अगदी छान तडतडली की त्याच्यानंतर आपल्याला घालायचे पहा पुन्हा सफेद तीळ मी एक चमचा टाकणार आहे पहा. त्याच्यानंतर टाकायचा आहे कढीपत्ता. आता या तिन्ही चारी वस्तू ना चांगल्या परतून घ्यायच्यात बरं का. हे बघा पाहू शकता अगदी छान पद्धतीने ह्या परतत आलेल्या आहेत. त्याच्यानंतर आपल्याला कोथिंबिरीचा चटका टाकायचा आहे बरं का थोडासा. हा चटका टाकून पुन्हा आपल्याला परतून घ्यायचे. त्याच्यानंतर टाकायची थोडीशी हळद, थोडीशी धना पावडर टाकणार आहे पहा, आणि थोडासा मटण मसाला चवीपुरता. त्याच्यानंतर टाकायची बेडगी मिरची पावडर, अगदी कलरसाठी खूपच छान. चला आता हा पूर्ण मसाला आपण असा हलवून घेऊया, मिक्स करून घेऊया मैत्रिणी, पाहू शकता तुम्ही अगदी छान पद्धतीने हा परतून घेऊया. आता हा परतत आला की लगेच आपल्याला चवीपुरतं थोडंसं मीठ घालून घ्यायचे पहा. चला आपला चटका बी अगदी छान तडकलेला आहे, पाहू शकता तुम्ही. त्याच्यानंतर जे आपण मिरचीची चटणी कोथिंबीरीची चटणी केली ती त्याच्यात घालून घेऊया. चला आता थोडं पाणी टाकून आपली ही चटणी पूर्ण होऊन द्यायची बरं का. हे बघा भांडं हे धुवून टाकले. आता ही चटणी अगदीच एक मिनटभर मस्त अशी हलवून घ्यायची आपल्याला. मैत्रिणींनो अशा पद्धतीने तुम्ही ही चटणी करून पहा, एवढी छान लागते, खरंच खूप अप्रतिम ही चटणी लागते आणि टिकती बी. आणि खाताना म्हणतात ना अगदीच तुमच्या तोंडाला चव येणार, एवढी भारी लागते ही चटणी.
आणि जास्त दिवस काय राहणार नाही, लगेच संपणार आहे पहा. एवढी भारी लागते टेस्ट पहा. काय रंग आलाय तिला बघा, अप्रतिम असं. आणि तेलही अगदी छान सुटलेलं आहे. मैत्रिणी, आपली चटणी आता ही तयार झालेली आहे, पाहू शकता. मस्तपैकी ही चटणी तयार झालेली आहे पहा. कारण की आपण आधी परतून घेतो त्याच्यामुळे तिला काय एवढी परतायची गरज नाही पडत. पहा मस्तपैकी अशी आपण सारखी खालवर केली की अगदी छान अशी परतून निघते ती. पाहू शकता तुम्ही, तेलही अगदी छान सुटले. चला आता मी तुम्हाला ही चटणी आहे ना मैत्रिणींनो काढून दाखवते बरं का. अगदी खमंग असा वास सुटला ह्या चटणीचा. हे बघा किती छान दिसते आणि रंग बी एवढा सुंदर दिसणार आहे. तुम्हाला जर आजचा व्हिडिओ हा चटणीचा आवडला तर एक लाईक एक सबस्क्राईब करा, कुणी नवीन असेल त्यांनीही करा. आणि पहा आपली ही चटणी पाहूनच तोंडाला पाणी येतंय, एवढी भारी झाली, अगदी कमालीची चटणी झालेली पाहू शकता तुम्ही, चमचमीत. चला मग मैत्रिणी उद्या भेटूया, बाय.